असेल तर तेही आपण डिलीट करतो. आणि म्हणून आता ही अंतिम यादी जी आपण प्रसिद्ध करतोय त्याच्यामध्ये परत काही लोकांच्या ऑब्जेक्शन असेल तर आपण तसं करू शकतो, काही लोक सुटलेले असतील त्यालाही आपण करू शकतो. पण आपण स्वयंस्फूर्तीने आपण हाऊस टू हाऊस सर्वे केला, जेवढे दुबार लोक होते, जेवढे मयत लोक.
या सगळ्यांचं आपल्याला पोस्टल बॅलेट थ्रू जवळजवळ शंभर टक्के मतदान करून घ्यावं.
पण एक गोष्ट सांगायची की व्हॉलेंटरी आहे, है ना.
व्हॉलंटरी.
हां, म्हणजे नागरिकांचा जो अधिकार आहे. समजा मी पंच्याऐंशी वर्षाच्या, मला वाटतं नाही मला मतदान केंद्रावरच येऊन वोटिंग करायचं, तो त्याचा हक्क आहे, त्याचा हक्क आहे.
ना त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे त्याचा.
म्हणून आपण प्रत्येकाला विचारणार आहोत. ठाण्यामध्ये आहे समजा आणि तो आपल्याकडे आहे,
मॅक्सिमम शिक्षकांमध्ये ही समस्या असते की तो इथे नोकरीला आहे, तो तिकडे जातो, तिकडेही नोंदवतो, हे नाव तो डिलीट करत नाही. वास्तविक त्याने ते स्वयंपूर्तीने केलं पाहिजे.
हां, तर ते स्वयंकृतीने ते करू शकते आणि त्याचबरोबर सॉफ्टवेअरही आम्हाला ते देते. म्हणून आपण
मतदान कार्ड जे आहे ते आधार कार्डला लिंकिंग का करत नाही?
त्याच्यावर ऑलरेडी मला मला जे माहिती आहे ते इलेक्शन कमिशन त्याच्यावर काम करत आहे आणि इलेक्शन कमिशन शेवटी तो निर्णय घेईल. एक एक दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीच्या विशेष पुनर्निरीक्षण कार्यक्रम याची अंतिम मतदार यादी प्रसिद्धी आज होत आहे. विशेष करून ऑक्टोबर दोन हजार तेवीस तेव्हापासून आपण संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम म्हणजे स्पेशल समरी रिव्हिजन हाती घेण्यात आला होता कार्यक्रम. आणि या कार्यक्रमांतर्गत एकोणचाळीस हजार दोनशे सोळा नवीन मतदार नोंदणी झाली आणि स्थलांतरित मतदार असे चार हजार सातशे त्र्याहत्तर असे एकूण forty three thousand nine hundred eighty nine नवीन मतदारांची नोंदणी झाली आणि त्याचप्रमाणे छत्तीस हजार आठशे सव्वीस मतदारांची वगळणीही करण्यात आली, डिलिशन करण्यात आले. त्यामुळे अंतिम मतदार यादी आपली जी आहे त्याच्यात सात हजार एकशे त्रेसष्ट मतदारांची नेट ॲडिशन म्हणजे टोटल वाढ एकंदरीत झालेली आहे. आज रोजी आपली जे मतदार यादी आहे ते पब्लिश होत आहे. एकूण मतदारांची संख्या सतरा लाख सत्तावीस हजार चारशे पंच्याहत्तर आहे. काही गोष्टी मी सांगू इच्छितो की विशेष करून बी एल ओज, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, सेवाभावी संस्था यांच्या सहकार्यामुळे महिलांच्या जे मतदार नोंदणी आहे याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. मतदार यादीतील जे स्त्री पुरुष गुणोत्तर अगोदर नऊशे छत्तीसवर होता ते वाढून आता नऊशे एकोणचाळीस म्हणजे तीन अंकांनी तो वाढलेला आहे. विशेष करून इलेक्शन कमिशनच्या भर जे नवीन मतदार आहे त्यांची नोंदणीवर असते, म्हणून अठरा ते एकोणीस या वयोगटामध्ये नऊ हजार आठशे एकतीस मतदारांची नव्याने नोंदणी झालेली आहे.
ग्रुप आहे. या वयोगटात चौदा हजार सहाशे एकसष्ट मतदारांची वाढ झालेली आहे. म्हणजे दोन्ही कॅटेगरीमध्ये आपण चांगलं काम केलेलं आहे. या निमित्ताने मला विनंतीही राहील की ज्या नवीन मतदारांची नोंदणी राहिली असेल तर आज रोजीही आपल्याला ते फॉर्म सिक्स भरून नोंदणी करता येऊ शकेल. विशेष करून आपला हाऊस टू हाऊस सर्वेही झाला. हाऊस टू हाऊस सर्वेमध्ये जेवढे दुबार मतदार होते, जेवढे शिफ्टेड मतदार होते, त्यांची आपण मार्किंग करून डिलिशनचं काम केलं. आणि ऐंशी वर्षाचे वयो गटावरीलचे जे मतदार संख्या आहे ते आज रोजी आपल्याला एकोणचाळीस हजार चारशे सत्त्याण्णव आहे. अगोदर ते पचपन हजारावर होती, ते कमी होऊन एकोणपन्नास हजारवर आली आहे. याचा अर्थ असा आहे की आपण आपला जे इलेक्टोरल रोल आहे, मतदार यादी आहे, ते क्लीन आणि ते व्यवस्थित करण्यामध्ये प्रयत्नशील राहिलं आणि आपला आपला प्रयत्न चांगला राहिला. तृतीयपंथीची जर गोष्टी सांगितले तर आज रोजी आपल्या मतदार यादीमध्ये पंचेचाळीस तृतीयपंथी आहे आणि प्रत्येकाला आपण शंभर टक्के त्यांची नोंदणी करून घेतलेली आहे. विशेष करून मी थोडा डिलिशनवर बोलणार आहे, कारण जेव्हा आपण एखादा माणसाच्या मतदार यादीतून नाव कमी करतो ते महत्त्वाचे असते, म्हणून पूर्ण प्रोसेस इलेक्शन कमिशनने जे दिलेले आहे त्याप्रमाणे आपण ते फॉलो करतो. दोन प्रकारचे डिलिशन्स करण्यात आले. पहिला असते एक सारखे फोटो असलेले मतदार, ज्याला आपण फोटोग्राफिकली सिमिलर एंट्रीज म्हणतो. याच्यात जिल्ह्यांनी आठ हजार नऊशे नव्वद असे फोटो सिमिलर एंट्रीज आपण डिलीट करू शकले, म्हणजे दुबार होते हे वोटर्स म्हणून डिलीट केले. आणि त्याचबरोबर मतदार यादीत नाव व इतर काही तपशील समान असलेले, ज्याला डेमोग्राफिकली सिमिलर एंट्रीज म्हटलं जाते, असे एक हजार एकशे एकाहत्तर नाव आपण कमी केले. हे दोन्ही गोष्टीमुळे परत आपली जे मतदार यादी आहे ते क्लीन झाली, आपला इलेक्टोरल रोल हेल्दी झाला असं म्हणायला हरकत नाही. जरी आज अंतिम यादी प्रसिद्ध होत असेल तर माझी सर्वांना विनंती राहील की आपण सर्वजण आपल्या मार्फत मतदार यादी चाळून घ्यावी. काही नावामध्ये दुरुस्ती असेल, काही नाव सुटले असतील तर परत आपल्याला ते मतदार यादीमध्ये नोंदणी करण्यासाठी फॉर्म सहा भरता येते. त्याच्यासाठी voter helpline app voters dot E C I dot gov dot in हे वेबसाईटही उपलब्ध आहे. आपले बी एल ओजही कार्यरत आहेत, त्यांच्यामार्फतही आपल्याला नवीन मतदान नोंदणी त्या ठिकाणी करता येऊ शकेल. त्याचबरोबर माझी विनंती सर्व पॉलिटिकल पार्टीजलाही राहणार आहे, सर्व राजकीय पक्षांनाही राहणार आहे की आपण प्रत्येक पोलिंग स्टेशनसाठी बूथ लेवल एजंट्स नेमावं आणि बूथ निहाय जे मतदार यादी आहे ते आपणही पाहून घ्यावं आणि काही आक्षेप असेल तर तेही नोंदवावे, जेणेकरून आपली यादी ट्रान्सपेरंटली पारदर्शकपणे सर्वांसमोर ते आहे आणि त्याच्यामध्ये काय आणखी दुरुस्त काही क्लेम्स, काही ऑब्जेक्शन्स असतील तर तेही आपण दाखल करू शकतो.